नमस्कार मित्रांनो, MX Marathi न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता 12वा हप्ता येणार असून 12वा हप्ता कितीचा याची चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. मात्र काही प्रसारमाध्यमांच्या माहितीप्रमाणे आणि काही यूट्यूबवर व्हिडिओ पाहता एक गोष्ट लक्षात आली की काही जणांचं म्हणणं आहे 12वा हप्ता 2100चा येणार. यामागचं सत्य आज आपल्याला पडताळायचं आहे. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 2100 रुपयाच्या हप्त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती घ्यायचीच आहे. मात्र या पोर्टलवर आपल्याला लक्षात येतं की पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या किती आहे, तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. तर या पोर्टलवर 1 कोटी 12 लाख जे आहेत प्राप्त अर्ज आहेत. यानंतर मात्र मंजूर अर्जांची एकूण संख्या किती, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 1 कोटी 69 हजार. म्हणजेच फॉर्म किती जणांनी भरले होते, तर 1 कोटी 12 लाख, 1 कोटी 12 लाख. ठीक आहे, आपण समजून घ्या नीट, 1 कोटी 12 लाख. ठीक आहे, 12 लाख. आणि मंजूर किती झाले मित्रांनो, तर 1 कोटी 6 लाख 69 हजार. ठीक आहे, याचा स्पष्ट अर्थ आपल्याला समजतो की 6 लाख फॉर्म जे आहे वगळले गेले आहेत. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला मी मागच सांगितली होती की सध्या छाननी सुरू आहे. कशा पद्धतीने छाननी सुरू आहे ते आपल्याला पाहायला पाहिजे. बघा, एकदा स्पष्ट लिहिलं आहे, 21 ते 65 वर्षातील वयोगटातील महिलांना. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेल ते मी दाखवतो. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना जे आहे या पात्रता महिलांना लाभ भेटतो 1500 महा आणि अधिक लाभ DBT द्वारे घेण्यात येतो. आणि 28 जून 2024 रोजी ही योजना सुरू होऊन मान्यता भेटली. म्हणजे जवळपास आता या योजनेला किती दिवस झाले, 1 वर्ष पूर्ण झाले. मात्र हप्ते किती आले, 11, एक हप्ता राहिला. आता अशी चर्चा का उठली अचानक की 12वा हप्ता 2100चा येतो? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देतो. आता नीट लक्षात ठेवा, काही गोष्टी आपल्याला समजायला हव्यात. 2100 असो, 1500 असो, 3000 असो, जे काही अमाऊंट असो त्याबद्दल तर मी तुम्हाला माहिती देईलच. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं त्या महिलेनं बंधनकारक आहे. हा पहिला नियम त्या महिलेसाठी लागतो की महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं, म्हणजे बाहेर राज्यातील महिलासुद्धा ह्याच्यात येऊ शकते, मात्र तिच्याकडे इथलचं रहिवासी प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. किंवा त्याचा काही एक मर्यादा असतो की 10-12 वर्ष महाराष्ट्र राज्याचा रहिवासी सर्टिफिकेट भेटतं. तर अशा पद्धतीने हा एक नियम आहे.
यानंतर मात्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटील, परित्यक्ता, निराधार महिला तसेच कुटुंबात केवळ एक आदिवासी महिला. आता मित्रांनो, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटील, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांना या योजनेचा लाभ भेटतो. म्हणजे कोणत्याही कॅटेगरीतली महिला असो, 21 ते 65 मध्ये आपले वय असणे म्हणजेच आपल्याला लाभ भेटला. तिसरी लिमिट टाकली त्यांनी, किमान वर्ष 21 ते 65. म्हणजे तुम्ही जर समजा किमान वयाची 21 ते 65 लिमिट म्हणजे मॅच्युअर पाहिजे, म्हणजेच 18 वर्षाच्या कमीच्या महिलांना किंवा 21च्या कमीच्या महिलांना यात लाभ भेटणार नाही. मात्र 65च्या वर जर महिला गेली एक दिवसही तरी याचा लाभ नाही. यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक बँकेशी असणे अनिवार्य आहे. यालाच आपण KYC म्हणतो, जे आपण सगळ्यांनीच केली असेल, मात्र ज्यांनी कोणी केली नसेल त्यांनी करून घेणे. यानंतर मात्र लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. आता जो कुटुंब म्हणजे ज्या महिलाला याचा भाग भेटतो त्या त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न जे आहे किंवा त्या कुटुंबात 2.5 लाखाच्या वर नसू नये. 2.5 लाखाच्या वरचं जर कुटुंबाची वार्षिक उत्पन्नता असेल तर मग मात्र ती महिला सक्षम आहे असं पकडण्यात येतं. यानंतर मात्र आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये करण्यात आहे, रोख जास्त आहे, त्याला यात लाभ भेटणार नाही. पहिली गोष्ट. ज्यांच्या कुटुंबाचे सदस्य आयकरदाता आहे, हे नवीन नियम आहे, याला पण लाभ भेटणार नाही. म्हणजे तुमच्या घरात जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर मात्र त्याला लाभ भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहेत, त्या तथापि 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत करत असलेले कर्मचारी, म्हणजे प्रायव्हेट जरी असेल पण 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी पात्र ठरतील, कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपर्यंतच असलं पाहिजे, त्याच्या जास्त जर असेल तर मग मात्र पात्र नाही आहे, म्हणजे मग तुम्ही अपात्रतेच्या यादीत येणार. नंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांच्या दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम असेल तर त्या योजनाचा लाभ घेतलेला नाही पाहिजे. आता उदाहरण मी एक देऊन सांगतो, ह्याचा अर्थ काय असतो की आता समजा PM किसान योजनेचा हप्ता येतो, ठीक आहे, तर 500 रुपये महिना, आणि CM किसान म्हणजेच आपली नमो शेतकरी 500 रुपये. एखाद्या महिलेच्या नावावर शेती आहे आणि तिला ते हप्ता येत आहे PM CMचा, तो हप्ता किती होतो? 1000. मग आता लाडक्या बहिणीचा हप्ता किती आहे? 1500.
मग हे 500 वगळून जे आहे तुम्हाला 500 रुपये दर महिन्याला ते देणार लाडकी बहीणवाले. म्हणजे 500 500 500 काही करून 1500ची पूर्तता करणार. मात्र कोणाला विधवाचा महिना येतो 2500, कोणाला निराधारचा येतो 2000, मग त्यांना मात्र या योजनेचा लाभ नाही भेटत, दोन स्कीमचा लाभ नाही मिळू शकत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि यानंतर मात्र ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळता, बरं ट्रॅक्टर असू शकतं, मात्र ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असेल तर मात्र नावावर असेल तर मात्र त्याला लाभ भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा सरकारी बोर्ड कॉर्पोरेशन अध्यक्ष, संचालक मंडळ वगैरे आहे त्यांनाही नाही. विद्यमान खासदार आमदाराच्याही बायकांना बिलकुल लाभ नाही. हे असे काही नियम घालून गेलेले आहेत. सांगतो की आता आपल्याला मेन काय पाहायचं आहे, 2100 रुपये. 2100 रुपयाचे बरेच जण म्हणायलेत की या महिन्यात 2100 करणार, यूट्यूबवाले म्हणायले तर 2100 करणार, न्यूजवाले म्हणायले तर 2100 करणार आणि सरकारही म्हणलं होतं 2100 करणार. मग याचा अर्थ काय आहे, 2100 रुपये खरंच होणार का? तर अजूनही याची अधिकृत घोषणा आली नाही. लाडक्या बहिणींना हात जोडून सांगतो की याची अजूनही अधिकृत घोषणा आली नाहीये. 2100 रुपये अजूनही सरकार केलेले नाहीत. जेव्हा करतील तेव्हा करतील, मात्र अद्याप 2100 रुपयाचं कसलाच सरकारी निर्णय झाला नाही. त्यामुळे अशा यूट्यूब चॅनलला आणि न्यूजला जे आहे तुम्ही बळी पडू नका, बिलकुलही त्यांना फुली मारत जा आणि ट्रस्टेड चॅनल आपल्यासारख्या चॅनलवरच विश्वास ठेवून सबस्क्राईब करून ठेवा. आपण सगळी माहिती जी आहे तुम्हाला व्यवस्थित सांगतो, नाहीतर रोज येते तोंडवर करून 2100 रुपये डेबिट झाले म्हणून फोटो चुकीचा दाखवतात, इथपर्यंत मजल त्यांची गेली. मात्र आपण थोडंसं ट्रस्टेड चॅनलला जॉईन करायचं, कारण ते ठीक आहे 2100 येणार तेव्हा येणार, पण आजपासूनच त्यांनी भोंगा लावला असं बिलकुलही होणार नाही. आणि बिचारे आमच्या भगिनी ज्या आहेत त्यामध्ये जाळ्यात फसतात, त्यांनाही वाटतं अपेक्षा असते, घर खर्च असतो, सगळं असतं, मग मात्र निराशा झाल्यावर मग त्यांनाही मूड ऑफ होतो. तर असं काहीच नाही, मी तुम्हाला सगळे अपडेट व्यवस्थित देत जाईल. आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील भागात.